D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भरपूर पाण्याचा ताकदीने पाणी पडू राहिलं खालून. भरपूर रिस्क आहे, कोणी येऊ नये दगडूवाडीला. तर चाळीस लोक फसलेले आहे त्याच्यामुळं. ए त्याला पकड रे, त्याला पकड, त्याला पकड. लांब एक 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 एक. भरपूर पाण्याचा ताकदीने पाणी पडू राहिलं खालून. भरपूर रिस्क आहे, कोणी येऊ नये दगडूवाडीला. तर चाळीस लोक फसलेले आहे त्याच्यामुळं.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.